नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मीरा आता चहा आणण्यासाठी बाहेर आलेली असते. आता मात्र मीरा सगळीकडे सत्याला शोधत असते, पण सत्या मात्र तिला कुठेही सापडत नाही. तर इकडे सत्या आता कोल्हापूरवरून घरी निघालेला असतो. आता रस्त्याने सत्याला खूपच झोप लागलेली असते. सत्या एका ठिकाणी गाडी थांबवतो आणि आता पाण्याने आपलं तोंड धुवून घेतो, कारण त्याला खूपच झोप येत असते. पण हे सगळं मीराचं घर वाचवण्यासाठी तो करत असतो. तर इथे आता मीरा सत्याला सगळीकडे शोधत असते. आता मात्र मीरा नाराज होऊन इकडे चहा घेऊन घरी निघालेली असते. तर इकडे आता निरूपा पंकजचे सर्व कपडे आता पिशवीमध्ये भरत असते आणि म्हणत असते की माझा बबड्या खरंच बाई पहिल्यांदी एकदा घातलेला ड्रेस घालतसुद्धा नव्हता आणि दिवसातून 4-4 ड्रेस बदलायचा. एकदा खराब झाला की त्याला आवडत पण नसायचा. पण आता तर कितीतरी दिवस झाले त्याने कपडेसुद्धा बदलले नसतील. मी ना आता सगळे कपडे घेऊन पंकजला नेऊन देते, म्हणजे कसं त्याला बरं होईल, असे म्हणून ती कपडे भरत असते. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ येतात आणि म्हणतात, निरूपा काय करतेस तू? अगं हे तर पंकजचे कपडे ना, आणि ते काय भरायलीस तू पिशवीत? आता मात्र लगेच निरूपा खोटं बोलू लागते आणि म्हणते, अहो तो चौकावरती भांडीवाला नाही का, तो कपड्यावरती भांडी देतो म्हणे, खूप चांगली भांडी आहेत बरं का. मग मला वाटतं आता पंकज तसा बी हे कपडे घालणार नाही आणि तो कुठे आता इथे, त्यामुळे मी हे सगळे कपडे देते त्याला आणि एक चांगलं भांडं घेऊन येते. सुधाकर काही भाऊ काही बोलणार तेच निरूपा आता पटकन पिशवी घेऊन बाहेर निघून जाते. तेव्हा ते मनाशीच म्हणू लागतात, या निरूपाचं नेमकं काय चालू आहे काही कळतच नाही आहे. तर इकडे आता मीरा चहा घेऊन आलेली असते. तेव्हा मीराची आई व राज तिथेच बसलेले असतात. राज म्हणू लागतो, ए ताई दे ना गं पटकन, एक तर रात्री जेवण पण नव्हतं, खूप भूक लागली. तेव्हा मीरा म्हणू लागते, राज देते ना मी, जरा धीर घे थोडासा. त्याच वेळेस आता मीरा लगेच राजला आणि तिच्या आईला चहा देऊ लागते. तर आता मीराची आई म्हणत असते, मीरा तू पण घे ना थोडासा चहा. तेव्हा मीरा मात्र सत्याच्या काळजी तिथे टेन्शनमध्ये असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आई तू घे, मला नगं. तेव्हा लगेच मीराची आई म्हणते, अगं घे, सकाळी सकाळी पोटात 2 घोट चहा गेला ना की जरा तरतरी वाटते. आणि जावई बापूंची काही चौकशी केली का, कुठे ते? आता मात्र मीरा शांत बसलेली असते. आईच्या आग्रहाखातर ती थोडासा चहा घेते. तर आता लगेच मधू धावत आलेली असते. तेव्हा मधू म्हणते, हे घे ताई, 4,500 रुपये जमा झाले, बाकी नाही झाले गं. तेव्हा आता मीरा ते पैसे हातात घेते आणि म्हणते, 4,500 म्हणजे निम्मी उधारी जमा झाली आहे, तर अजून काहीतरी करावं लागेल. आता मात्र मीराची आई मनाशीच म्हणत असते, एवढेसेच पैसे जमा झाले, याने काही तो सुजित कुमार ऐकेल असं वाटत नाही. आता काय करायचं, काय मार्ग निघेल यावर, मला तर काही समजतच नाही आहे. तर राज आता हा सगळ्यांचा असा खेळ चाललाय नुसता. काय चालू आहे? उधारी जमा करून तो सुजित कुमार काय ऐकणार आहे का? नुसता ड्रामा चालू आहे, मला तर काही समजतच नाही. असे म्हणून आता चहा खारी खात असतो. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, मधू तू काळजी करू नको, करू आपण काहीतरी, तू आधी चहा खारी खाऊन घे बरं. असे आता मीरा मधूला म्हणत असते. तर इकडे सत्या आता सांगलीत पोहोचलेला असतो. आता मात्र सांगलीत पोहोचताच आता तो गाडीवाला सत्यावरती खूपच खुश होतो आणि म्हणतो, वा भावा, खरंच तू खूप कामाचा माणूस आहे, एकदम मस्त गाडी चालवली, हे घे तुझे 2000 रुपये. आता मात्र सत्या त्या मेहनतीच्या कमाईकडे डोळे भरून बघत असतो. तेव्हा सत्य म्हणतो, thank you हा, पुन्हा काम लागलं तर फोन करा. तेव्हा तो माणूस म्हणतो, ठीक आहे, करेल मी फोन. असे म्हणून आता सत्या धावतच इकडे मीराकडे निघालेला असतो. तर आता इथे सुजित कुमार व त्याची माणसं आलेली असतात. त्याच वेळेस आता मधू, मीराची आई सर्वजण पटकन उभी राहतात. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, घाई कसली आहे, निवांत निवांत. आता कसं वाटलं असेल, बाहेरची हवा घेऊन मस्त वाटलं असेल ना, बसा बसा निवांत बसा, एवढी काही घाई नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच मीराची आई म्हणते, घरमालक हे घ्या, 4500 रुपये जमा केलेत आम्ही, हळूहळू तुमचे सगळे पैसे देऊन टाकू, पण आम्हाला असं बेघर करू नका हो. तेव्हा आता सत्याही आलेला असतो. तर सत्याही आता सुजित कुमारच्या हातात 5000 रुपये देतो आणि म्हणतो, हे घे उरलेले बाकीचे 5000, आता तरी घराची चावी दे आणि जाऊ दे त्यांना घरात. आता मात्र सुजित कुमार म्हणतो, फक्त 9500 फक्त, आणि बाकीचे राहिलेले उधारी 20,000 ती कोण देणार, ती द्या पटकन. आता मात्र मीराची आई म्हणते, घरमालक असं नका करू, आम्ही कुठे जाणार, असं अचानक कसं घर मिळेल आम्हाला, प्लीज असं नका करू, आम्ही हळूहळू देऊ तुमचे पैसे, आम्हाला थोडीशी मुदत वाढून द्या ना. तेव्हा आता सत्याही मग लगेच आपल्या सासूला म्हणू लागतो, सासू तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होणार आहे. तेव्हा मीरा म्हणत असते, तुम्ही कुठे गेला होता, कुठे गेला होता तुम्ही, किती फोन लावले हो, किती काळजी वाटत होती, माझं जाऊ द्या पण आईचा तरी विचार करायचा ना. तेव्हा सत्या लगेच आता मीराला खुणवतो आणि म्हणतो, मी दारू प्यायला नव्हतो गेलो, सासूसाठीच गेलो होतो. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, जावई तुम्ही एवढे पैसे आमच्यासाठी आणलेत खरंच. आता मात्र राजला खूपच राग येतो. तेव्हा राज म्हणू लागतो, ए आई काय फॅमिली ड्रामा चालू आहे तुझा, इथे वेळ काय, तू बोलते काय, आणि या दारुड्याच्या का नादी लागलोय आपण, आपण आपले प्रश्न सोडूया ना. तेव्हा सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणतो, वा ए म्हातारे, तुझ्या घरात फक्त एवढं एकच गुणी पोरगं या कामाचं, त्यामुळे पोरा तू मोबाईलमध्ये गेम खेळ, तुझ्या आईशी मी बोलतोय ना, काळजी करू नको, असे सुजित कुमार राजला म्हणू लागतो. आता मात्र सत्याला राग आलेला असतो, पण मीराच्या म्हणण्यानुसार सत्या शांतपणे हे सगळं ऐकत असतो. आता मात्र सुजित कुमार ऐकायला तयार नसल्यामुळे मीरा लगेच म्हणते, घरमालक असं नका करू, मी हात जोडते तुमच्यासमोर, राज, मधू, आई असं अचानक कुठे जाणार, अचानक त्यांना घर पण मिळणार नाही, त्यामुळे आम्हाला थोडीशी मुदत द्या ना, मी हात जोडते. तेव्हा आता लगेच सुजित कुमार म्हणतो, अरे बापरे, हा मंजूळ आवाज कुठून आला? पण आता काय बी उपयोग नाही, कारण आता सगळं काही संपलेलं आहे. आणि 1 मिनटं देतो मी तुम्हाला मुदत, चला 1 मिनटाच्या आत माझे 20,000 रुपये द्या आणि मग मी चावी देतो. आता मात्र सर्वजण सुजित कुमारकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच मीरा म्हणते, एवढ्याशा वेळात आम्ही एवढे पैसे कुठून आणणार घरमालक, प्लीज असं नका करू. आता मात्र मीराला हात जोडलेलं पाहून सत्याला खूपच वाईट वाटतं. तेव्हा आता मीराची आई म्हणू लागते, हे बघा, हवं तर ना लागलं तर तुम्ही आमच्या घरातलं सामान घेऊन जा, पण थोडे दिवस वाढ द्या ना आम्हाला, मुदत वाढ द्या ना, असं नका करू, राहू द्या आम्हाला घरात. तेव्हा आता मीरा म्हणत असते, खरंच आम्ही खूप वर्षापासून या घरात राहतोय, असं नका करू घर मालक. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, ठीक आहे, मी तुमचे पैसेही माफ केले असते, कारण तुझा बाप जित्ता असल्यापासून ही उदारी चालू आहे, मी कधी तुम्हाला घराबाहेर काढलं नाही, पण आज अपमान या सुजित कुमारचा झालाय. कुणाचा? या सुजित कुमारचा अपमान झालाय, त्यामुळे मी तुम्हाला एका अटीवरती चावी देऊ शकतो. आता मात्र राज खुश होतो. तेव्हा राज म्हणतो, कुठली अट आहे सांगा पटकन सांगा. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ज्या हातांनी मला मारलंय ना त्या हातांनी माझी माफी मागायची, असे आता तो सत्याकडे बघत म्हणत असतो. आता मात्र सर्वजण सत्याकडे बघू लागतात. तेव्हा लगेच मीराची आई म्हणते, नाही नाही, जावई बापू कसे माफी मागू शकतात, ते या घरचे जावई आहेत. तेव्हा सुजित कुमार हसू लागतो. आता त्याची माणसंही हसू लागतात आणि तो आता मीराच्या आईला म्हणू लागतो, कुठला जावई, कुठल्या घरचा जावई आहे? तेव्हा आता मीराची आई म्हणू लागते, या घरचा. तेव्हा सुजित कुमार हसतो आणि म्हणतो, या घरचा? तुम्हाला तर घरच राहिलं नाही, मग कसला आलाय जावई? आणि माझ्याच घरात तुझा जावई मला मारत होता तेव्हा तुम्ही मजा घेत होता, तेव्हा नाही समजलं तुम्हाला? त्यामुळे आता जर याने माझी माफी मागितली हात जोडून तरच मी चावी देईल आणि 1 महिन्याची मुदत वाढून देईल. आता मात्र सर्वजण सत्याकडे बघत असतात. तेव्हा लगेच मीरा आता आपल्या साडीचा पदर कमरेला खोचते आणि डोळे पुसते आणि म्हणते, नाही, माझा नवरा तुझी माफी मागणार नाही, कारण चूक तुझी होती, त्यामुळे सत्यवान सत्यजितराव माफी मागणार नाही. आता मात्र सत्याला खूपच मनापासून भारी वाटतं, कारण आज सर्वांसमोर मीराने आपल्या नवऱ्याची म्हणजे सत्याची बाजू मांडलेली असते. तेव्हा लगेच सत्या आता मीराला खुणवत असतो, पण मीरा म्हणते, नाही, आम्ही आता इथे थांबणार नाही आणि माझा नवरा तर माफी मागणारच नाही. राज, पटकन सामान उचल, तुला ऐकू येत नाही का? तेव्हा राज म्हणतो, अगं ये ताई, मागू दे ना त्याला माफी, त्यांनी माफी मागितली तर चावी मिळेल, काय बिघडणार आहे? तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, हो का राज?
मग तू माफी माग, कारण तुझ्या बहिणीचा हात त्याने पकडला होता ना, तुझ्या बहिणीशी वाईट वागला ना तो, मग माग ना तू माफी. तुझ्या दाजीला कशाला माफी मागायला लावतोय? त्यांची काय बी चूक नव्हती, सगळी चूक या घरमालकाचीच होती. त्यामुळे घरमालक तुम्ही तुमच्या घरात राहा, आम्ही इथून निघतोय, आई चल पटकन, असे आता मीरा म्हणू लागते. तेव्हा मात्र राज रागाने बघत असतो. तेव्हा मीराची आई म्हणते, राज ताई काय म्हणाली तुला ऐकू नाही येत का? तेव्हा सुजित कुमार म्हणतो, ठीक आहे, नसेल माफी मागायची तर तुमचं सामान उचलून घेऊ जाऊ शकता. आता मात्र सत्याला लगेच मीराचं बोलणं आठवतं. कधी कधी ना माणसाने डोक्याचा वापर करून आपले प्रश्न सोडवायला हवेत. तेव्हा आता सत्या लगेच मीराला म्हणतो, ए धुमके तू इकडे ये ना 5 मिनटं. अगं हा कुटुंबाचा प्रश्न आहे, फॅमिलीचा प्रश्न आहे, लक्षात घे ना. तेव्हा मीरा म्हणते, हो ना, मग आधी ना मारायच्या आधी विचार करायला होता, आता काही उपयोग नाही आहे, आता कशाला माफी मागताय, तुम्ही माफी मागणार आहे का? तेव्हा सत्या म्हणतो, अगं आपल्या फॅमिलीसाठी थोडंसं झुकलं तर काय जाणार आहे, थोडंसं झुकायला पण पाहिजे ना. तेव्हा मीरा म्हणते, खरंच तुम्ही झुकणार, माफी मागणार? तेव्हा सत्या म्हणतो, हो, आता तू बघतच राहा आपल्या फॅमिलीसाठी मी काय करतो ते. आता लगेच मीराच्या हातून सत्या बॅग घेतो आणि सुजित कुमारजवळ येतो. आता लगेच ती बॅग पटकन तो हातातून सोडून देतो आणि हात जोडतो. आता ती भरलेली बॅग सुजित कुमारच्या पायावरती पडते. तो जोरात ओरडतो, अरे बापरे, खूप लागलं, खूप लागलं. तेव्हा सत्य म्हणतो, आता माफी मागायची म्हटल्यानंतर हात मोकळे पाहिजे ना, म्हणून बॅग सोडली, माफ करा आम्हाला खरंच, आणि द्या चावी आता. आता मात्र सर्वांसमोर सत्याने आयडिया करून माफी मागितलेली असते. मीरा मात्र सत्यावरती खूपच खुश होते. तेव्हा सुजित कुमार लगेच सत्याच्या अंगावरती चावी फेकतो. सत्या ती चावी हातात घेतो आणि आपले शर्टची कॉलर पाठीमागे करतो आणि स्टाईलमधून आता सुजित कुमारपासून जाणार तेच आता हाताने त्याचा टोप ओढून घेतो. आता सर्वांसमोर सुजित कुमारचा टोप मीराच्या पायाजवळ पडलेला असतो. आता सर्वजण हसू लागतात. सावंत काकू म्हणतात, टोप तर खाली पडल्यानंतर टक्कर तर लयच चमकायलंय. आता सर्व लोक हसू लागतात. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, कोण बोललं, कोण बोललं माझ्या टकलाविषयी? आता सर्वजण गप्प बसलेले असतात. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, सॉरी सॉरी हा, ते चुकून हात लागला, मला नव्हतं माहिती तुमचा टोप पडून जाईल. आता राज, मीराची आई, मधू सर्वजण हसत असतात. तेव्हा लगेच आता सुजित कुमार पटकन मीराच्या पायाजवळ येतो आणि मीराच्या पायाजवळचं ते टोप उचलतो. म्हणजे सत्याने आता सुजित कुमारला मीराच्या पाया पडून माफी मागायला लावलेली असते. आता मात्र सत्या लगेच मीराला खुणवतो. मीराला तर खूपच आनंद होतो, कारण आज सत्याने सुजित कुमारला मीराची माफी मागायला लावलेली असते. तर आता सर्वांसमोर सुजित कुमारची वाट लागलेली असते. तो पटकन तिथून निघून जातो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीराच्या आईने सत्याला ती दादांची सोन्याची चेन दादांची शेवटची आठवण असलेली चैन आता सत्याला दिलेली असते. तेव्हा सत्य म्हणतो, अगं सासू, ही सोन्याची चैन आहे आणि तुमच्या दादांची शेवटची आठवण आहे ना, कशाला देतेस ती मला? तेव्हा मीराची आई म्हणू लागते, कधी कधी ना आठवणी योग्य ठिकाणी गेल्या ना तर मन समाधानी असतं आणि माझी खात्री आहे तुम्ही ही दादांची आठवण कायम अशीच जपून ठेवाल. आता मात्र सत्या लगेच ती चैन गळ्यात घालतो आणि दादांना फोटोकडे बघून म्हणतो, सासरे बुवा, कशी दिसते तुमची चैन? आता मात्र मीराला खूपच आनंद होतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.